सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यामधील पहिला गुरुवार आणि या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात आणि भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून या चुका होऊन जातात. आता मार्गशीर्ष महिन्यामधील हा पहिला गुरुवार आहे आणि जेव्हा आपण पूजा मांडणी शुभ मुहूर्तावरती करत असतो तर त्याचे शुभ फळ हे आपल्याला मिळत असते. पण चुकून जर आपण राहू काळामध्ये पूजा केली तर त्या पूजेचे आपल्याला फळ मिळत नाही. आता मार्गशीर्ष पहिल्या गुरुवारी आपण घरामध्ये पूजा सेवा कोणती करावी, तसेच उपाय कोणते करावे, कोणत्या भाज्यांचे सेवन करू नये, कोणता पदार्थ या दिवशी नक्की ग्रहण करावा, आपल्या घरामधील अशा काही वस्तू आहे की ज्या या दिवशी आपण जर कुणाला दिल्या तर आपल्याच घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते व आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा, दारिद्र्याचा वास होत असतो. मग या मार्गशीर्ष महिन्यामधील पहिल्या गुरुवारी काय करावे व काय करू नये, तसेच पूजा मांडणीचा शुभमुहूर्त काय आहे तर ते आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही All rounder या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. मार्गशीर्ष महिना हा धार्मिकदृष्ट्या अत्यंत पवित्र मानला जातो, कारण हा महिना साक्षात धन आणि ऐश्वर्याची देवी माता लक्ष्मीला समर्पित आहे. या महिन्यात येणाऱ्या प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मी व्रत केले जाते. त्याचबरोबर या महिन्यात दत्त उपासना, गुरु उपासना ही महत्त्वाची ठरते, कारण घरात आलेली लक्ष्मी वाईट मार्गाने जाऊ नये किंवा वाईट मार्गाने कमावलेली लक्ष्मी घरात येऊ नये यासाठी मन बुद्धी स्थिर हवी, ती गुरुकृपेने होते. म्हणून या महिन्यात लक्ष्मी उपासनेला गुरु उपासनेचीही जोड दिली जाते. 4 डिसेंबर रोजी दत्त जयंती आहे. तसेच 27 नोव्हेंबर रोजी मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार तसेच दत्त नवरात्रीचा प्रारंभ होत आहे. त्यानिमित्त आपण गुरु उपासना नक्की करू शकता. गुरुवार हा मूळतः गुरुग्रहाचा दिवस आहे. स्वामी समर्थांना साक्षात दत्तावतार मानले जाते आणि दत्तात्रय हे सर्व गुरूंचे गुरु आहेत. त्यामुळे महालक्ष्मी व्रताच्या या विशेष गुरुवारी स्वामींची उपासना केल्यास महालक्ष्मीची कृपा आणि स्वामींचा आशीर्वाद अशा दोन्ही गोष्टी प्राप्त होतात, ज्यामुळे घरात स्थिरता, शांती आणि समृद्धी देखील येत असते. आता अगदी तुम्हाला गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करायची असेल तर ती देखील सुरुवात तुम्ही उद्यापासून करू शकता किंवा अगदी स्वामी महाराजांची काही सेवा करायची असेल तर ती देखील सेवा तुम्ही उद्या करू शकता. तसेच आपण उद्या महालक्ष्मी गुरुवारचं व्रत देखील करणार आहोत.
आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे यासाठी आपण उपवास करायचा आहे का? तर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून तुम्ही उपवास करायचा आहे. मग अगदी तुम्ही सकाळी उपवास करायचा आहे आणि संध्याकाळी हा उपवास सोडला देखील जातो. पण जर तुम्हाला शक्य होत नसेल, अगदी कोणताही त्रास होत असेल, पित्ताचा त्रास होत असेल किंवा इतर कोणताही त्रास होत असेल, अशा वेळी अगदी तुम्ही उपवास नाही केला तरी पण चालेल. मग तुम्ही महालक्ष्मीची कथा ऐकू शकता किंवा इतरही काही सेवा आहे, जसे की महालक्ष्मी अष्टकम पठण करू शकता किंवा श्रवण केलं तरी पण चालेल. तसेच विष्णू सहस्रनामाचं देखील पठण करू शकता. यामुळे देखील आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. आता मार्गशीर्ष महिन्यामधील पहिला गुरुवार आहे. या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, तर त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ मिळत असते. सकाळी उठल्यानंतर आपण अंघोळ करायची आहे. अंघोळ झाल्यानंतर शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. पिवळ्या रंगाचे वस्त्र शक्यतो तुम्ही या दिवशी परिधान करावे. गुरुवारी पिवळा रंग परिधान करणे याला खूप महत्त्व आहे. आता पिवळ्या रंगाचे वस्त्र नसतील तर लाल रंगाचे, गुलाबी रंगाचे वस्त्र देखील तुम्ही परिधान करू शकता. फक्त काळा रंग आपल्याला वर्ज्य करायचा आहे, कारण की जेव्हा पण एखादं शुभ कार्य असतं तर तेव्हा आपण काळा रंग वर्ज्य करत असतो. आता या मार्गशीर्ष महिन्यामधील पहिल्या गुरुवारी आपण नवीनच साडी परिधान करायची आहे का? तर असेही काही नाही. तुमच्याकडे नवीन साडी असेल तर नवीन साडी तुम्ही परिधान करू शकता. फक्त सूतक काळ असेल किंवा मासिक धर्म असेल तर त्या काळामध्ये आपण एखादी साडी परिधान केलेली असेल, भलेही ती साडी तुम्ही स्वच्छ धुतलेली असो, पण ती साडी तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामधील पहिल्या गुरुवारी किंवा इतरही गुरुवारी परिधान करायची नाही. नंतर तुम्ही कधीही परिधान करू शकता. फक्त आपल्याला हे जे काही आपण व्रत करणार आहोत तर ते दिवस आपण टाळायचे आहे. आता मार्गशीर्ष महिन्यामधील गुरुवारी प्रत्येक महिला साज शृंगार हे करत असते, तर आपण या दिवशी 16 शृंगार करावा. 16 शृंगाराला खूप महत्त्व आहे. मग हातामध्ये बांगड्या, पायामध्ये जोडवी, कपाळाला टिकली किंवा कुंकू, गळ्यामध्ये मंगळसूत्र या गोष्टी आपल्याकडे पाहिजेच. पण एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, आपण इतर कुणाच्याही वस्तू या मार्गशीर्ष गुरुवारी परिधान करायच्या नाही. हा माता लक्ष्मीचा वार आहे. मग अगदी तुमची मैत्रीण असेल, तिची साडी तुम्हाला आवडत असेल तर तिची साडी देखील परिधान करू नये किंवा इतरही कोणती वस्तू असेल, ज्वेलरी असेल तर ती देखील आपण परिधान करू नये. अगदी तुमची सख्खी बहीण असेल तरी पण या गोष्टीची आपण काळजी घ्यायची आहे. आपले वस्त्र हे कुणालाही परिधान करायला द्यायचे नाही. अगदी तुम्हाला एखाद्या महिलेला द्यायचंच असेल तर तुम्ही त्या महिलेला नवीन साडी घेऊन देऊ शकता, पण आपण वापरलेली साडी कुणालाही परिधान करायला द्यायची नाही किंवा आपली ज्वेलरी असेल तर ती ज्वेलरी देखील कुणालाही परिधान करायला द्यायची नाही, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. या मार्गशीर्ष महिन्यामधील गुरुवारी आपण घरामध्ये भांडण तंटे, वादविवाद हे होऊ द्यायचे नाही.
कारण की घरामध्ये भांडण तंटे झाले तर आपले संपूर्ण लक्ष त्याकडे असते. मग जावा जावा असतील किंवा सासू सुना असतील, त्यामध्ये भांडण झाले तर संपूर्ण लक्ष आपले तिकडेच लागते. आपण पूजेला बसलो तर पूजेमध्ये आपले लक्ष लागत नाही. त्यामुळे या गोष्टीची देखील आपण काळजी घ्यायची आहे. आता या गुरुवारी आपण सकाळी उठल्यावरती उंबरठ्याचं लेपन करणं खूप महत्त्वाचं आहे. पहिल्यांदा पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकावी आणि हे पाणी आपण घराबाहेर शिंपडायचं आहे. यामुळे नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरापासून दूर राहते व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. त्यामुळे उंबरठ्याचं लेपन देखील उद्या करायचं आहे. हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये गोमूत्र टाकायचं आहे. तसेच आपण भीमसेनी कापूर हा कुस्करून त्यामध्ये टाकायचा आहे आणि त्याने आपण उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. उंबरठ्याचं लेपन केल्यामुळे घरामध्ये माता लक्ष्मीचा वास होत असतो. तसेच आता भलेही तुम्ही अष्टलक्ष्मी कधीही काढत नसाल, अष्टलक्ष्मी म्हणजे काय तर कुंकू घ्यायचं आहे. कुंकुवामध्ये थोडेसे 2 थेंब गंगाजल किंवा गुलाबजल टाका आणि त्या ओल्या कुंकुवाने आपण मुख्य दरवाजावरती अष्टलक्ष्मी काढायची आहे, म्हणजेच 8 रेषा काढायच्या आहे. आता या अष्टलक्ष्मी का काढली जाते? आता जेव्हा पण आपण कुंकवाने रेषा काढत असतो तेव्हा अष्टलक्ष्मीचे नाव घ्यायचे आहे. म्हणजेच आदिशक्ती, पहिली आहे आदिशक्ती लक्ष्मी, मूळलक्ष्मी जी सर्व अस्तित्वाची सुरुवात करते. दुसरी धनलक्ष्मी, भौतिक संपत्ती आणि पैशांशी संबंधित समृद्धीची देवता. तिसरी धान्यलक्ष्मी, अन्न आणि धान्याच्या समृद्धीची प्रतीक. चौथी आहे तर ती म्हणजे गजलक्ष्मी, हत्तीवर बसलेली लक्ष्मी जी ऐश्वर्य आणि सामर्थ्य दर्शवते. पाचवी आहे संतती लक्ष्मी, संतती आणि मुलांच्या समृद्धीसाठी पूजनीय. त्यानंतर वीरलक्ष्मी, धैर्य, पराक्रम आणि विजयाची देवता. भाग्यलक्ष्मी, नशीब आणि समृद्धीची देवता. विद्यालक्ष्मी, ज्ञान, शिक्षण आणि बुद्धिमत्तेची देवी, जी विद्यार्थ्यांना यश मिळवून देते. अष्टलक्ष्मीची पूजा केल्याने जीवनातील सर्व क्षेत्रामध्ये सुख समृद्धी प्राप्त होते. जेव्हा पण एखादा विशिष्ट दिवस असेल तेव्हा आपण अष्टलक्ष्मीची पूजा ही आवर्जून करायचीच आहे. अष्टलक्ष्मीच्या पूजनामुळे जीवनात सकारात्मक ऊर्जा आणि आनंद येतो. आता अष्टलक्ष्मीच्या नावाने आपण या 8 रेषा ओढल्यानंतर आपण तिथे हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे, तसेच धूप दीप देखील दाखवायचं आहे. आपल्या मुख्य दरवाजावरती उंबरठ्यावरती देखील आपण धूप दीप दाखवायचा आहे आणि आपण फूल देखील अर्पण करायचं आहे. तसेच मुख्य दरवाजावरती आपण स्वस्तिक देखील काढावं, आंब्याच्या पानांचं तोरण देखील लावावं. आता या दिवशी आपण आपल्या घरामधील अशा काही वस्तू आहे की ज्या चुकूनही कुणाला द्यायच्या नाही. आपण जर त्या वस्तू दिल्या तर आपल्याच घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे धने. आता धने हे धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचे समजले जातात. जेव्हा पण धनत्रयोदशी असते तेव्हा आपण धन्यांची पूजा ही आवर्जून करतच असतो. तर या दिवशी जर आपल्याकडे कोणी धने मागितले तर आपण धने चुकूनही द्यायचे नाही.
त्यानंतरची दुसरी वस्तू म्हणजे मीठ. मीठ हे साक्षात माता लक्ष्मी स्वरूप समजलं जातं. जेव्हा पण समुद्र मंथन झालं होतं तेव्हा मीठ देखील माता लक्ष्मी सोबतच आलं होतं. त्यामुळे मिठाला माता लक्ष्मीचे रूप समजतात. त्यामुळे या दिवशी आपण मीठ देखील कुणालाही द्यायचं नाही. अगदी कोणत्याही व्यक्तीने कितीही आग्रह करो तरी पण आपण त्या व्यक्तीला मीठ देऊ नये. तसेच आपल्या घरामध्ये तांदूळ, पीठ, मीठ, साखर या वस्तू संपण्याच्या अगोदर जर आपण घरामध्ये आणून ठेवल्या तर आपल्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता ही भासत नाही. आपल्या घरामध्ये सदैव लक्ष्मी वास होतो. त्यामुळे या गोष्टीची देखील आपण काळजी घ्यायची आहे. तसेच या दिवशी झाडू देखील आपण कोणाला देऊ नये. आता झाडू तर सहसा आपण कोणाला देत नाही, पण शेजारी कोणी नवीन राहायला आले तर त्या व्यक्तीला आपण झाडू देत असतो. या दिवशी जर आपण आपला झाडू दिला तर आपल्याच घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते व आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत असतो. आता मार्गशीर्ष महिन्यामधील गुरुवार आहे. या दिवशी जर कुठे काही कार्यक्रम असेल तर अशा ठिकाणी आपण चुकूनही माता लक्ष्मीची मूर्ती असेल, माता लक्ष्मीचा फोटो असेल तर त्या वस्तू भेटवस्तू म्हणून चुकूनही घेऊन जायच्या नाही. तुम्ही अगदी वस्त्र घेऊन जाऊ शकता किंवा इतरही काही वस्तू आहे तर त्या वस्तू भेटवस्तू म्हणून देऊ शकता. पण माता लक्ष्मीची चांदीची मूर्ती असेल किंवा इतरही काही माता लक्ष्मीचे फोटो, मूर्ती, पूजेशी संबंधित साहित्य असेल तर ते भेटवस्तू म्हणून चुकूनही द्यायचं नाही. याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता मार्गशीर्ष महिन्यामधील पहिला गुरुवार आहे. आपण पूजेचं साहित्य घेणार आहोत तर त्या अगोदर आपण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे. कारण की आपण बाहेरून भरपूर वस्तू आणत असतो, जसे की नारळ किंवा पूजेचं इतरही काही साहित्य आपण बाहेरून घरामध्ये आणत असतो. तर त्या वस्तू आपण घरामध्ये आणत असतो, त्या वस्तूंना कोणाचा ना कोणाचा हात हा लागलेलाच असतो. तर त्या वस्तूंवरती आपण गोमूत्र शिंपडायचं आहे. यामुळे नकारात्मकता ही दूर होते आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. कोणतीही पूजा करण्याच्या अगोदर ब्राह्मण लोक देखील गोमूत्र हे आवर्जून शिंपडत असतात. त्यामुळे आपण देखील पूजेच्या अगोदर गोमूत्र शिंपडायचं आहे आणि त्यानंतरच पूजाही आपण करायला घ्यायची आहे. घराच्या ईशान्य दिशेला किंवा पूजागृहात चौरंग किंवा पाट मांडा, त्यावर स्वच्छ वस्त्र अंथरा. एका कलशात पाणी घेऊन त्यात नाणे, सुपारी आणि हळद कुंकू टाका. कलशाच्या तोंडावर आंब्याची पाने ठेवा आणि त्यावर श्रीफळ म्हणजेच नारळ ठेवा. चौरंगावर कलशाखाली तांदूळ किंवा गहू ठेवून त्यावर कलश स्थापित करा. कलशाच्या पुढे किंवा बाजूला माता लक्ष्मीची मूर्ती किंवा प्रतिमा स्थापित करा. चौरंगाभोवती आणि समोर रांगोळी काढा. कलशावर हळद कुंकू आणि अक्षदा वाहा. कलशाची वस्त्रमाळ कापसाची घाला आणि फुलांनी सजावट करा. देवीला हळद कुंकू, अक्षदा, फुले, अत्तर, वस्त्रासाठी कापूस अर्पण करा. विड्याच्या पानावर सुपारी आणि दक्षिणा ठेवून अर्पण करा. तुपाचे किंवा तेलाचे निरांजन दीप प्रज्वलित करा. मार्गशीर्ष महालक्ष्मी व्रत कथा वाचा किंवा श्रवण केली तरी पण चालेल. कथेचे वाचन केल्याशिवाय व्रत पूर्ण होत नाही अशी मान्यता आहे.
पुरणपोळी, शिरा, फळे आणि लाह्या फुटाणे यांचा नैवेद्य दाखवा. नंतर माता लक्ष्मीची आरती करून कुटुंबासह प्रसाद ग्रहण करा. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण हे जे काही वस्तू उचलत असतो, पूजेचे साहित्य उचलत असतो, तर तेव्हा आपण जे काही कलशामधील पाणी आहे तर ते घरामध्ये शिंपडायचं आहे. बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये हे पाणी शिंपडावं. यामुळे घरामधील नकारात्मकता ही दूर होते व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. आता मार्गशीर्ष महिन्यामधील पहिल्या गुरुवारी आपण पूजेचा शुभ मुहूर्त नक्की काय आहे तर ते बघूया. आता सर्वोत्तम शुभ मुहूर्त, ज्याला आपण अभिजित मुहूर्त देखील म्हणतो, जर या काळामध्ये पूजा केली तर पूजेचे फळ हे आपल्याला निश्चितच मिळत असते. तर ही वेळ सकाळी 11 वाजून 48 मिनिटे ते दुपारी 12:30 वाजेपर्यंत असणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला सकाळी 11 वाजून 48 मिनिटे ते दुपारी 12:30 पर्यंत पूजा मांडणी आणि पूजा करता येत असेल, अगदी कथा पठण करता येत असेल, तर याच काळामध्ये पूजा करण्याचा प्रयत्न करा. आणि या काळामध्ये जर शक्य झाले नाही तर इतरही काळामध्ये तुम्ही ही पूजा सेवा करू शकता. फक्त आपल्याला राहू काळ आणि यमगंडम काळ हा सोडायचा आहे. यमगंडम काळामध्ये देखील पूजा ही केली जात नाही असे ज्योतिषांचे मत आहे. आता यमगंडम काळ हा सकाळी 6 वाजून 53 मिनिटे ते 8 वाजून 19 मिनिटे असणार आहे. त्यामुळे या यमगंडम काळामध्ये म्हणजे सकाळी 6 वाजून 53 मिनिटे ते 8 वाजून 19 मिनिटांपर्यंत आपण ही पूजा सेवा करायची नाही. आता राहू काळामध्ये देखील पूजा करत नाही. आता राहू काळ हा दुपारी 1 वाजून 28 मिनिटे ते 2 वाजून 46 मिनिटांपर्यंत असणार आहे. या 1 ते 1.5 तासाच्या काळामध्ये कोणतेही शुभ कार्य सुरू केल्यास त्यामध्ये विघ्न येतात असे म्हटले जाते. त्यामुळे आपण पूजा मांडणी देखील दुपारी 1 वाजून 28 मिनिटे ते 2 वाजून 46 मिनिटे या काळामध्ये करायची नाही किंवा अगदी कथा देखील या काळामध्ये आपण पठण करू नये याची आपण काळजी घ्यायची आहे. आता हा ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा भाग आहे. मग तुम्ही अगदी शुभ मुहूर्तावरती सकाळी 11 वाजून 48 मिनिटे ते दुपारी 12:30 पर्यंत नक्कीच ही पूजा करू शकता. आता या दिवशी कोणत्या भाज्यांचे सेवन करायचे नाही तर या दिवशी कांदा लसूण हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. तसेच मुळ्याच्या भाजीचे सेवन देखील करू नये, कोबीचे भाजी देखील सेवन करू नये. या गोष्टींची आपण काळजी घ्यायची आहे. या दिवशी तुम्ही खीर आवर्जून ग्रहण करायची आहे, ज्यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या All rounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.